लोकसभाच्या संदर्भात सांगायचं असेल तर तो आपले पक्षाचा निर्णय, त्याच्यामध्ये अजून तरी काही फायनल नाही आहे. आणि ह्या बार्शी तालुक्याचा विकास व्हावा, कारण मी इथे जिल्हाधिकारी होतो, या जिल्ह्याचा रहिवासी पण आहे, तर त्याच दरम्यान आम्ही गेल्या अनेक वर्षापासून इथे काम करत आहोत.
तुमच्या ना तुमच्या नावाची चर्चा भरपूर आहे आता धाराशिव लोकसभेमध्ये, तर तुमचं काय मत आहे?
जर झालं तर फायनल.
अजून त्याच्याबद्दल काही ठोक माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय बोलू इच्छित
जर जर बीजे बीजेपी
जर पक्षाने तुम्हाला जबाबदारी दिली तर तुम्ही घेणार का? पक्षाने जबाबदारी दिली तर घेणार दिली तर घेणार का?
भाजपाने तुम्हाला जबाबदारी दिली तर आपण स्वीकारणार का?
हो, स्वीकारणार.
बार्शी तालुक्याच्या तहसील ऑफिसच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांकरता लाभ मिळतो का नाही या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी समाधान शिबिराचं आयोजन केलं. आणि आजच्या कार्यक्रमाला आदरणीय ज्यांनी या जिल्ह्याचा कारभार पाहिला जिल्हाधिकारी म्हणून, ज्यांनी राज्याचा कारभार सेक्रेटरी म्हणून पाहिला, ज्यांचं महाराष्ट्र राज्याला फार मोठं मार्गदर्शन लाभलं, ज्यांचं देशाला सुद्धा या ठिकाणी एक मोलाचं मार्गदर्शन सातत्यानं लाभतं, अशा आदरणीय प्रवीणसिंह परदेशी साहेब यांच्या हस्ते या लाभार्थ्यांची निवड करून आपण त्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करतोय. त्या कार्यक्रमाला साहेब आज आवर्जून उपस्थित आहेत. आता जो आपण जो प्रश्न विचारला की साहेब लोकसभेला इच्छुक आहेत, निश्चितपणानं आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनातून, आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनातून मोदी साहेबांची एक संकल्पना आहे की या देशातून <clears throat> ज्या अत्यंत उत्कृष्ट अशा पदावरती काम केलेले, ज्यांनी उत्कृष्ट काम केलेले सनदी अधिकारी, अशाही अधिकाऱ्यांना लोकसभेच्या उमेदवाऱ्या देण्याचा त्यांचा मानस आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये आदरणीय साहेबांचं पण नाव चर्चेला जातं. शेवटी हा पक्षाचा निर्णय साहेबांनी आता सांगितलं. आदरणीय पंतप्रधान साहेबांनी जर निर्णय घेतला तर निश्चितपणानं आज बार्शी तालुक्याच्या वतीनं मी साहेब या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याची आपल्याला फार मोठे आवर्षण प्रवर्षण तालुका आपला आहे, विकासापासून आपण वंचित होतो, परंतु माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेबांनी भरीव अशी मध्ये या ठिकाणी मदत या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आपल्याला केलेले. आपल्या सर्वच नागरिकांना माहित आहे की अडीच हजार कोटीहून निधी अधिक आपल्याला मिळालेला आहे. आज पाण्याच्या योजना आपल्या शेतीच्या चालू आहेत, नागरिकांचे पिण्याचे पाणी, जलजीवन मिशन असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये आपण भरारी घेतोय. आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा म्हणून साहेबांचा जर त्याच्यामध्ये आपल्याला आशीर्वाद मिळाला किंवा सपोर्ट मिळाला तर आज आपण जी जुना मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून आपण बार्शीकडे पाहायचो आणि सोन्याचा धूर निघत होता, ही परिस्थिती बार्शीची होती, ती परिस्थिती निश्चितपणाने येईल असा माझा या ठिकाणी आत्मविश्वास आहे. आणि साहेब काही लांबचे नाहीत, जिल्ह्यातलेच रहिवासी आहेत आणि शिवाय आपल्या मोठेवार साहेब, पुंगेवार साहेब म्हणून ज्यांनी राज्याचे सचिव म्हणून काम केलं, त्यांचे एक अत्यंत जिव्हाळ्याची नाती या बार्शीमध्ये आज आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि त्यांना निश्चितपणानं बार्शीबद्दल प्रेम आणि कळवळा निश्चितपणाने आपल्या बार्शीचा धाराशिव मतदारसंघाचा फार मोठा विकास होईल असं या ठिकाणी मलाही वाटतंय आणि साहेबांना भगवंताने आशीर्वाद द्यावा अशी या ठिकाणी भगवंतचरणी मीही प्रार्थना करतो.
भाऊ, एक भा भाजप सर्वे करतंय आमदार खासदारांचा, ज्यांचं चांगलं काम आहे त्या लोकांना संधी द्यायची आणि ज्यांचं खराब काम, ज्यांचा आलेख ज्यांचा खाली आहे त्यांना थोडंसं टाळायचं. तर साहेबांचा नवीन चेहरा आहे तर त्याचा फायदा कितपत होईल तुम्हाला?
निश्चितपणानं मी अगोदरही सांगितलं की मी सुरुवात त्यावेळेस मी राजकारणात एवढा नसतो नव्हतो, परंतु साहेब जिल्हाधिकारी होते, साहेबांची पूर्ण कामाची पद्धत मी जवळून पाहिलेली आणि आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस साहेब त्या ठिकाणी सेक्रेटरी म्हणून काम करत होते. मी सातत्यानं माजी आमदार असताना फडणवीस साहेबांकडे जात असे. साहेबांचं योग्य राज्याला मार्गदर्शन किंवा प्रत्येक जिल्हाधिकारी असतील किंवा प्रत्येक सनदी अधिकाऱ्यांना जे मार्गदर्शन किंवा राज्याचा जो आराखडा बनवला जातो त्यामध्ये नेहमीच साहेबांचं फार मोठं योगदान असतं. आज तर देश पातळीवरती सुद्धा साहेबांचे सल्ले त्या ठिकाणी घेतले जातात आणि निश्चितपणानं अशा जर अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन आणि त्यांच्या माध्यमातून जर आपल्याला विकासाच्या कामामध्ये सहकार्य मिळालं आणि प्रधान साहेबांचं जे काही उद्दिष्ट आहे त्यामध्ये जर साहेबांचं या ठिकाणी नाव आलं तर ह्याच्यापेक्षा आनंद आपल्याला दुसरा कुठलाच होऊ शकत नाही आणि त्यांचा जे अनुभव आहे तो आपल्याला फार मोठा या ठिकाणी कामाला येणार.
साहेब, एक प्रश्न आहे. आतापर्यंत तुम्ही एक चांगले अधिकारी म्हणून काम केलेलं आहे, परंतु आता राजकारणात सक्रिय होण्यासाठी सर तुम्हाला म्हणजे कसं तुमचा अनुभव कसा राहिला आता?
नाही, हे याच्यामध्ये जसं मी सांगितलं की आपला आपला देशाचं प्रशासन लोकशाहीवर आधारित आहे आणि लोकाभिमुख जे नेते असतात त्यांच्यामुळेच आपल्या देशाचा विकास होतो. तर गेल्या पस्तीस वर्षाचे प्रशासनामध्ये मी जे जवळून बघितलं की जेव्हा लोकप्रतिनिधी आणि प्रशासनचे अधिकारी, जसं उदाहरण बार्शीचं आहे, एक होऊन जेव्हा काम करतात तर खरोखर विकास होतो आणि जेव्हा आपसात एकमेकाच्या सोबत संबंध चांगले नसतात त्यावेळी विकास मागे राहतो.
बरोबर,
तर त्या दृष्टिकोनातूनच मी प्रयत्न करत आहे गेल्या तीन चार वर्षापासून की मी सेवानिवृत्त झाल्यानंतर माननीय पंतप्रधानांनी मला संधी दिली केंद्रीय क्षमता विकास आयोगमध्ये. तर त्या योजनाखाली आम्ही बार्शी तालुक्याचे प्रत्येक ग्रामसेवक, प्रत्येक तलाठी, प्रत्येक आरोग्यसेवक यांचा प्रशिक्षण करून सेवाभावनांनी काम करण्याकरता प्रवृत्त केला. कारण त्याच्यामध्ये क्षमता विकासात असं आपला नियोजन आहे की जर भारत देश एक विकसित देश होईल तर त्याच्यासाठी शासकीय कर्मचारींचं योगदान खूप मोठं आहे. तर शासकीय कर्मचारींना त्याचे योग्य बनवणे हा काम आम्ही क्षमता विकासमधून करतो आणि त्याच्यातूनच हा ही फार चर्चा निर्माण झाली की आपण विकासासाठी राजकारणात यावं की नाही. तर राजकारणात यायलाच पाहिजे असं नाही आहे, परंतु एकत्र होऊन काम करणे हे आवश्यक आहे.
बार्शी तालुक्यासाठी तुम्ही बरं ठीक आहे, म्हणजे तुमचा काय प्लॅन आहे का? म्हणजे बार्शी तालुक्यामध्ये साहेबांचं काम चांगलं आहे, आमदार साहेबाचं, परंतु आणखी तुम्हाला काय त्रुटी वाटतात का
हो, तर ते त्रुटी तर मला वाटत नाही. मी हा हा बार्शी तालुक्यात आम्ही जेव्हा ह्याचा एक आढावा घेतला त्याच्या वेळी रणवीर राऊतजी पण होते आमदार साहेबांचे चिरंजीव.
किंवा तुम्ही काय आराखडा बनवलाय का?
तर आम्ही असं बघितलं की बार्शी तालुका हा कृषी प्राधान्य तालुका आहे आणि सध्या तरी तर त्याच्यामध्ये कृषीवर आधारित जो उद्योग आहे त्याला अ, विकसित केलं पाहिजे आणि ते विकसित करत असताना बाहेरचे खाजगी पुंजीकडे न येता, फक्त व्यापारी मंडळी न येता शेतकरींनी स्वतः एकत्रित होऊन शेतकरी उत्पादक कंपनी तयार करून म्हणजे जे श- शेतीमधून जो मूल्य तयार होतो तर जास्त थेट शेतकरींचे खिशात जायला पाहिजे. तर अ, प्रधानमंत्रीजींचा अ, दुसरा घोषवाक्य आहे की शेतकरींचा उत्पन्न आपल्याला दुप्पट करायचा आहे. तर ते दुप्पट करण्यामध्ये मूल्यवर्धन जे आहे, अ, दाल मिल तयार करणे किंवा अ, सोयाबीन्सवर आधारित प्रक्रिया करणे, हे थेट शेतकरींचे उत्पादकता मदत केलं पाहिजे. तर त्या सगळे शेतकरी उत्पादक कंपनीला आम्ही प्रोत्साहन देत आहोत आणि एकही प्रकल्प मा अ, मागे नाही ठेवणार. हा पहिला मुद्दा राहणार. दुसरा मुद्दा जे आमदार साहेबांनी सांगितलं अ, इरिगेशनचा, तर अ, हा जे काय पाणी बार्शीच्या हिस्स्याचा आहे तो जलदपणे अ, आपले अ, उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांनी नियोजन केलेलं आहे, त्याचा पूर्णपणे अ, लवकर अ, पूर्ण करून त्याचा फायदा एक लाख एकर शेतक पर्यंत शेतकऱ्यांना पोहोचवणे, हे दोन प्र प्रमुख अ, उद्देश राहतील.
धन्यवाद.
Okay, thank you.
शुभेच्छा.